महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे येत्या शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. पंढरपूर टेंभुर्णी पुणे रोडवरील करकंब येथे पंचतारांकित अशा हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रेयस रेस्टॉरंट ह्या उद्योग व्यवसायाचं उद्घाटन माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. माझी सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनी यांना विनंती आहे की अतिशय तातडीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्यामुळं अनेकांपर्यंत निमंत्रण पोचू शकत नाही, तरी सर्वांनी हेच निमंत्रण समजून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आव्हान, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना करत आहे.
बापू, या हॉटेलमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत?
या हॉटेलमध्ये पंचतारांकितला साजेशा अशा सर्व सुविधा आहेत. या ठिकाणी सूट रूम्स आहेत, एक्झिक्युटिव्ह रूम्स आहेत. या ठिकाणी 3500 स्क्वेअर फुटाचा बँकेट हॉल आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, 25,000 स्क्वेअर फुटाचा या ठिकाणी लॉन आहे. पंचतारांकित हॉटेलला साजेसं असं या ठिकाणी जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग पूल आहे. प्रशस्त अशा पार्किंगची व्यवस्था आहे. वेगवेगळ्या प्रकारचं जेवणाची सोय या ठिकाणी आहे. या ठिकाणी व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंटही आहे आणि त्याचबरोबर राहण्याची उत्तम अशी सोय देखील करण्यात आलेली आहे.
या उद्घाटन सोहळ्याला कोणकोणते मान्यवर उपस्थित राहणार आहेत?
हे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब, मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेतले गटनेते आमदार प्रवीणभाऊ दरेकर, आमदार अभिजित आबा पाटील, आमदार राजाभाऊ खरे, मनसेचे नेते अनिल शिदोरे, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांच्यासह विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
या ठिकाणी सभा वगैरे होणार आहे का सर?
नाही, हा हॉटेल उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं सभा वगैरे नाही.
बापू, पंढरपूरकरांसाठी एक दिवसाचा वन डे चांगला पिकनिक स्पॉट आहे हा, तर पंढरपूरकरांना काय आवाहन कराल? फॅमिली?
नाही, मी पंढरपूरकरांना आवाहन करतो की निसर्गरम्य अशा ठिकाणी, चांगल्या हवेशीर अशा ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारच्या या हॉटेलची निर्मिती केलेली आहे. तर प्रत्येक पंढरपूरकरांना या ठिकाणी येऊन आनंद लुटावा असं आवाहन मी पंढरपूरकरांना करत आहे.
पंढरपूरकरांना काय सवलत वगैरे काय आहे का?
वॉटर पार्क वगैरे?
हो, या ठिकाणी वॉटर पार्कचं देखील काम चालू आहे. थोड्याच दिवसामध्ये वॉटर पार्कची निर्मिती देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्यासाठीचं देखील पार्क त्याचं देखील या ठिकाणी काम चालू आहे. निश्चितपणे थोड्याच दिवसामध्ये या वॉटर पार्कची निर्मिती होईल.
पंढरपूर शहरातील नागरिकांसाठी काय विशेष सवलत वगैरे काय?
नाही, या ठिकाणी पंढरपूर शहरातील जे कुटुंब त्यांना या ठिकाणी जेवण्यासाठी यायचं आहे किंवा त्यांचे विविध कार्यक्रम, छोटे मोठे कार्यक्रम घ्यायचे आहेत, प्रामुख्याने या ठिकाणी ज्यांना जेवण्यासाठी यायचं आहे सहकुटुंब, अशा लोकांसाठी आम्ही पिक अँड ड्रॉपची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. ज्या कुटुंबाला या ठिकाणी जेवायला यायचं आहे त्या कुटुंबाने जर हॉटेलमध्ये फोन करून जर बुकिंग केलं तर त्यांच्या घरी हॉटेलची गाडी जाईल, त्या कुटुंबाला तिकडून घेईल, या ठिकाणी येईल आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर परत त्या कुटुंबाला ती गाडी त्यांच्या घरपोच सोडायला जाईल. ही आपण मोफत सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे.